पंतप्रधान यांच्या मातोश्रींचा अपमान, भाजपा महिला पदाधिकाऱ्यांनी केले काँग्रेसच्या विरोधात जोरदार निदर्शने. दिनांक 13 सप्टेंबर रोजी भाजपा जालना जिल्हा कार्यालयासमोर काँग्रेसच्या विरोधात जोरदार निदर्शने करण्यात आली. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दिवंगत मातोश्री हिराबेन यांचा काँग्रेस पक्षाकडून एका कार्यक्रमामध्ये अपशब्द वापरून अपमान करण्यात आला आहे. तसेच काही व्हिडिओ देखील व्हायरल होत आहेत. यामुळे संपूर्ण देशभरात काँग्रेसच्या विरोधात तीव्र संतापाची लाट उसळली असून दिवसरात्र काम करणारे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दिवंगत मातोश्री हिराबेन यांच्याबद्दल काँग्रेसने जे खालच्या दर्जाचे राजकारण करून अपमान केला आहे, त्याबद्दल संपूर्ण देशातील नागरिक व महिलांच्या भावना दुखावल्या आहेत. याचे पडसाद देशभरासोबत संपूर्ण महाराष्ट्र राज्यभरात आज पाहायला मिळत असून ठिकठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या महिला पदाधिकाऱ्यांकडून काँग्रेसच्या विरोधात तीव्र निदर्शने व आंदोलन करत निषेध व्यक्त करण्यात आला आहे. यामुळे जालना भाजपा कार्यालयावर सुद्धा आज भारतीय जनता पार्टीच्या महिला पदाधिकाऱ्यांनी एकत्र येत जोरदार घोषणाबाजी करत काँग्रेस पक्षाचा निषेध केला आहे. तसेच काँग्रेसच्या नेत्या सोनिया गांधी व खासदार राहुल गांधी यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली आहे. याप्रसंगी माजी नगराध्यक्ष संगीताताई गोरंट्याल, शुभांगी देशपांडे, संध्या देठे यांच्यासह मोठ्या संख्येने भाजपा महिला पदाधिकारी तसेच भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. यावेळी माजी नगराध्यक्षा संगीताताई गोरंट्याल तसेच भाजपा महानगराध्यक्षा शुभांगी देशपांडे यांनी प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजशी बोलताना त्यांच्या भावना बोलून दाखवल्या. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
काय नाही.
आज भारतीय महिला मोर्चातर्फे आज काँग्रेस पक्षाचा निषेध करण्यात आलेला आहे. बिहारमध्ये इलेक्शन होत आहे आणि त्या अनुषंगाने एक क्लिप काल एक व्हायरल होत आहे संपूर्ण देशामध्ये, ज्यामध्ये आपले भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या मातोश्रीचा अपमानजनक असा तिथे आपण पाहिलं तर फिल्ममध्ये एक शूट झालेला आहे आणि त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही इथे सर्व महिला जमलेलो आहोत. आपल्या भारताची संस्कृती आहे, आपण मातृशक्तीला वंदन करतो आणि आपल्या देशाचे जे पंतप्रधान असतात, ज्या पदावर ते असतात, ते संपूर्ण भारताचे पंतप्रधान असतात आणि ज्यावेळेस मातृशक्तीचा अपमान होतो तर त्यासाठी आपण सर्वांनीच एकवटून ह्याचा निषेध केला पाहिजे आणि आज आम्ही सर्व महिला इथे निषेध करण्यासाठी आलेलो आहोत.
काय नाही.
आज भारतीय महिला मोर्चातर्फे आज काँग्रेस पक्षाचा निषेध करण्यात आलेला आहे. बिहारमध्ये इलेक्शन होत आहे आणि त्या अनुषंगाने एक क्लिप काल एक व्हायरल होत आहे संपूर्ण देशामध्ये, ज्यामध्ये आपले भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या मातोश्रीचा अपमानजनक असा तिथे आपण पाहिलं तर फिल्ममध्ये एक शूट झालेला आहे आणि त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही इथे सर्व महिला जमलेलो आहोत. आपल्या भारताची संस्कृती आहे, आपण मातृशक्तीला वंदन करतो आणि आपल्या देशाचे जे पंतप्रधान असतात, ज्या पदावर ते असतात, ते संपूर्ण भारताचे पंतप्रधान असतात आणि ज्यावेळेस मातृशक्तीचा अपमान होतो तर त्यासाठी आपण सर्वांनीच एकवटून ह्याचा निषेध केला पाहिजे आणि आज आम्ही सर्व महिला इथे निषेध करण्यासाठी आलेलो आहोत.
काय नाही.
नमस्कार. आम्ही आज पूर्ण महाराष्ट्रात आणि त्याचबरोबर संपूर्ण देशातच या गोष्टीचा निषेध करतो आहोत की काँग्रेस पक्षाने अतिशय नीच आणि हीन अशी पातळी गाठलेली आहे की त्यांनी काय ते देशासाठी करणार किंवा काय करायला पाहिजे हे बोलायचे सोडून त्यांनी दिवंगत असलेल्या ज्या पंतप्रधानांच्या मातोश्री आहेत हिराबेन यांना त्यांनी या राजकारणात ओढलेलं आहे आणि AIच्या मार्फत अतिशय एक आक्षेपार्ह असा त्यांचा व्हिडिओ करून त्यांनी सगळीकडे तो व्हायरल केलेला आहे. मला फक्त काँग्रेस पक्षाला एवढेच विचारायचे आहे की तुमच्यासोबत तुमच्या समोर कोणत्याही प्रकारची ध्येय धोरणं नसल्यामुळे आता तुमच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि काय करावं हे सुचत नसल्यामुळे तुम्ही या हीन पातळीवर उतरलेले आहात. आणि खरं तर भारत माता हा आपल्यासाठी खूप जिव्हाळ्याचा विषय आहे, तसंच मातृशक्तीला वंदन करणारी आपली भारतीय संस्कृती आहे. पण ही संस्कृती या पप्पूला समजणे शक्य नाही, कारण त्याच्या आईनेच त्याला ह्या कोणत्याच गोष्टी शिकवलेल्या नाही. तो भारत मातेला मानत नाही, तो भारत देशाला वंदन करत नाही, तो राष्ट्रगीत मानत नाही, तर त्याला ही संस्कृती समजू शकत नाही. तर आम्ही भारतीय जनता पक्षातर्फे, महिला मोर्चातर्फे या गोष्टीचा तीव्र असा निषेध करतो आहोत. आम्ही म्हणतो आहोत की हे सोनिया माता तेरे पप्पू को कुछ नहीं आता, आणि आमच्या या हिराबेन आहेत यांचा जो अपमान करेल तो आमच्या पूर्ण भारत देशातल्या मातांचा अपमान आहे. आमची संस्कृती अशी आहे की सध्या जो काळ चालू आहे पक्ष पंधरवडा, यामध्ये आम्ही दिवंगत जे लोक झालेले आहेत त्यांना सुद्धा पूजनीय स्थान आपल्या संस्कृतीमध्ये दिलेलं आहे आणि त्याच संस्कृतीला अपमान करून काँग्रेस पक्षाने जी दिवंगत व्यक्ती आहे, जी कधीही या राजकारणाशी तिचा संबंध नव्हता आणि जिने हिराबाई त्यांचं नाव त्यांनी हिऱ्यासारखा पंतप्रधान आपल्या देशाला दिलेला आहे, त्यांच्यामुळे या देशाची कोणती प्रगती झालेली आहे, कशी प्रगती झालेली आहे, कितव्या नंबरवर आपला देश पोहोचलेला आहे हे भारताची 140 कोटी जनता जाणते. 140 कोटी जनता आपल्या पंतप्रधानांच्या पाठीशी आहे. त्यामुळेच ही सगळी खदखद जी आहे ती काँग्रेस पक्षाची बाहेर येते आहे. बिहारच्या ज्या निवडणुका आहेत तिथे बिहार या राज्याला बीडी म्हणून संबोधण्यापर्यंत सुद्धा काँग्रेसची मजल गेलेली आहे. या काँग्रेस पक्षाचा आम्ही सगळ्या महिला मोर्चातर्फे तीव्र शब्दात असा निषेध आणि धिक्कार करतो आहोत. संपूर्ण महाराष्ट्रभर आज महिला मोर्चातर्फे अशी आंदोलने चालू आहेत. धन्यवाद. माझं नाव सौ शुभांगी देशपांडे, मी महानगर अध्यक्ष, भारतीय जनता पक्ष.